नमस्कार, लोकशक्ती न्यूज चॅनल मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण धामणे येथे आलेलो आहोत आणि धामणे येथे वसंत नांदवळकर लोकनाट्य तमाशाचा फड सुरू झालेला आहे आणि वसंत नांदवळकर तमाशा मालकाची मुलगी काजल नांदवळकर यांची विशेष अशी मुलाखत घेणार आहोत. त्या लावणी सम्राटनी आहे आणि तमाशात ते कोणकोणते काम करतात ते पण आपण विचारणार आहोत. नमस्कार मॅडम, तुम्ही तमाशातली सुरुवात कधीपासून झाली?
नमस्कार.
तुमची तमाशात कामाची सुरुवात कधीपासून केली?
मी मी ना पाचवीतून शाळा सोडली आणि शाळा सोडल्याच्या नंतर मग ना डायरेक्टच तमाशात आले.
हो.
मग आले तर मग म्हणजे इथंच राहिले.
हो
मग ना परत शाळा शिकण्याची इच्छा कधी झालीच नाही.
हो.
आणि मग तेव्हापासून जे आहे ते आतापर्यंत आहेच अजून.
म्हणजे पाचवी पासून शाळा तुम्ही सोडल्यापासून तमाशात काम करता.
हो हो अजून.
तमाशामध्ये कोणकोणते पात्र तुम्ही करता?
पात्र म्हणजे म्हणजे नाचकाम म्हणा, परत बोलपट, परत गाणी म्हणणं.
हम्म.
का आता मालकाची मुलगी असल्यामुळे सगळंच करावं लागतं.
नृत्यांगना तुम्ही हा?
हो.
लावणी पण येते का तुम्हाला?
हो, लावणी नाचते.
हो.
अ, परत ते आपलं काय ते म्हणजे सांदा वगैरे इथे बोलायला जाते, वाघनाट्यात काम करते, गाणी म्हणते.
हम्म.
हो, सगळं करते.
लावणी कोणती ती तुम्हाला?
लावण्या आता ज्या ज्या नवीन ज्या ज्या आलेल्या आहेत.
एक दोन कडवे म्हणून दाखवा ना आमच्या प्रेक्षकांना.
आता सध्या तर आवाज बसलेला आहे माझा, आता झोप नसल्यामुळे कुठली.
पण तरी पण ट्राय करा.
बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
आणि ती लाडाची ताराचं एक गाणं म्हणा ना.
ते नाही ना मला येत. का तर म्हणजे कसं माहितीये का, म्हणजे आजकाल म्हणजे जे जे नवीन नवीन गाणे आलेत ना ते सगळे हे आपलं काय म्हणतात ते रेकॉर्डिंग त्याच्यावरच सगळे होतात ना, त्याच्यामुळे मग हे म्हणजे म्हणण्याचं जास्त हॅबिट म्हणजे आता नाही राहिलं.
हम्म. तुमचा तमाशा किती वर्षापासून जुना आहे?
आता जुना तसा जर सांगायला गेलं तर म्हणजे आजोबांच्या पासून चालू आहे.
हो.
म्हणजे साहेबराव नांदवळकर व परत प्रतापराव नांदवळकर, हे आपलं काय ते विश्वासराव नांदवळकर, म्हणजे यांच्यापासून चालू आहे. म्हणजे आमची ही आता सध्याची पाचवी पिढी आहे तमाशात.
तुमची मम्मी पण किंवा आई पण तमाशामध्ये काम करत होत्या, तर त्या कुठल्या भूमिका करत होत्या?
आई माझी विलनची कामं जास्त म्हणजे चांगली करते, अजून सुद्धा आहे ती तमाशात.
हो हो
आई म्हणजे माझी विलनची कामं चांगली करते, शिवाय गाणी म्हणते, नाचकाम करते, म्हणजे त्यांच्यापासूनच हे म्हणजे मला आले.
हो
परत माझी आजी तमाशात होती, आजोबा तमाशात होते.
हो.
आणि म्हणणं म्हणा, परत म्हणजे कसं
तुमचे वडील कोण कोणत्या भूमिका करायचे तमाशामध्ये?
वडील तर म्हणजे अजून पण आहेत आणि अजून त्यांची जी कामं आहेत पहिल्यापासून तेच ते करतात.
हो.
हिरोची कामं, विलनची कामं ते अजूनही छान करतात.
दुसरा मुद्दा आहे की तमाशाला स्वरूप कसं आज आलेलं?
आजकाल म्हणजे कसं आहे की पहिल्यासारखं म्हणजे आता राहिला नाही तमाशा, वगनाट्य कोण बघत नाही. परत त्यांना बतावणी नको, त्यांना फक्त गाणी पाहिजेत. आणि ती पण म्हणजे साडीतली गाणी त्यांना नकोय, त्यांना हाफ ड्रेसिंग मधली गाणी पाहिजेत, हाफ हाफ कपड्यात मुली नाचाय पाहिजे समोर. परत त्यांना लावणी नको, म्हणजे आवडीनं असं कोण बघत नाही.
हो.
आणि पिक्चर मध्ये कसे आता ड्रेसिंग घालतात उघडे ती, तसलेच आम्हाला पण घालायला लागते.
तमाशाच्या प्रेक्षकांची मागणी बदललेली आहे का?
हो, मागणी तर बदललेलीच आहे. का तर पहिलं कसं चालायचं, पहिले अशी म्हणायची की बाबा वगनाट्य लावा आणि गाणी कमी करा, पहिले असे म्हणायचे. पण आजकाल असं झालंय की आता असे म्हणतात की बाबा वगनाट्य दाखवूच नका, वाटलं तर गाणी वाढवून घ्या.
हा.
त्यामुळे मग आता काय करावं लागतं की वगनाट्य कॅन्सल करून फक्त गाण्यावरच तमाशा सोडावा लागतो.
तुम्ही तमाशामध्ये गाण्याचं पण काम करता का?
हो.
मराठी कुठलं गाणं तुम्ही गाता जे खूप आवडतं प्रेक्षकांना?
प्रेक्षकांना दरवर्षी तसं तर कसं आहे, आता नवीन नवीन जी जी मार्केटमध्ये गाणी येते ती ती आवडतातच.
तर एक मिनिट एक कडवं म्हणून दाखवा ना आम्हाला, आमच्या प्रेक्षकांना. हा पाखरा आदर केला मला.
साज हा पाखरा नाही, साजना आता लेडीज चालू आहे ना नवीन.
हा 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 सॉरी.
साजना आझाद केलं तुला, प्रेम वरवरलं र तुझ आता मन भरलं र तुझ, प्रेम वरवरलं र तुझ आता मन भरलं र तुझ, गद्दारी करून तूच म्हणतो गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणतो गद्दार मला, साजना आझाद केलं तुला.
अजून एक पुढलं पुढलं.
स्वार्थापायी ठेवलं नात नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाच्या तुला देते मी शुभेच्छा. जरी मन माझ रडलं तुझ्या पायी तुला सोडलं, जरी मन माझ रडलं तुझ्या पायी तुला सोडलं, काळजावर दगड ठेवून विषय सोडून दिला, काळजावर दगड ठेवून विषय सोडून दिला, साजना आझाद केलं तुला.
अरे.
हे गीत पुन्हा एकदा वन्स मोर होत आहे. Once more. प्रेमाने करायचं काम होती मला मस्ती, माझ्या कोणाला चुकलं टिकत नसतं नातं जबरदस्ती. प्रेम मी करायचं कारण होती मला मस्ती, माझ्या कोणाला चुकलं टिकत नसतं नातं जबरदस्ती. त्यात भोगलं मी भोग, त्याला तुझ्या मनात जोग, भोगलं मी भोग, त्याला तुझ्या मनात जोग. भेटला साथीदार नदी अशी शिक्षा भला, भेटला साथीदार नदी अशी शिक्षा भला. क्योंकि इतना प्यार तुमको करते हैं हम, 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 क्या जालोगे हमारी कसम. ये नजरें ना होती तो ये नजारा ना होता, ये नजरें ना होती तो ये नजारा ना होता, और दुनिया में हसीनों का गुजारा ना होता. हमें मत कहना कि मोहब्बत करना छोड़ दो, अरे हमें मत कहना कि मोहब्बत करना छोड़ दो, जाके उस खुदा से कहो इन हसीनों को बनाना छोड़ दो. प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. गद्दारी तो ग तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी तो ग तूच म्हणते गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. धन्यवाद.
अरे वा, खूप छान. अशा रीतीने काजल मॅडमचा आवाज तुम्ही ऐकलेलाच आहे. खूप छान आहे. पाचवी पासून ते प्रॅक्टिस करतात, तमाशामध्ये काम करतात. तमाशामध्ये तुम्ही काम करताना वाघामध्ये पण काम करता. तुमच्या तमाशातला सगळ्यात फेवरेट वर्क कुठला आहे जे प्रेक्षकांची वारंवार मागणी आहे आणि त्याच्यात तुम्ही कोणती भूमिका करता?
फेवरेट वग म्हणजे तरी हे बघा, म्हणजे आता बाकीच्या तमाशातनी वगनाट्य तरी जास्त नाहीयेत, पण नांदवळकर तमाशा मंडळ म्हणजे हे एक ना असं तमाशा मंडळ आहे की आता सध्याला एकवीस ते बावीस वगनाट्य चालू आहेत सध्या.
हो
हो, सध्याच्या पिरियड मध्ये. त्याच्यामुळे कसं माहितीये का, म्हणजे असे बदलून बदलून करते ती वगनाट्य. मग त्याच्यामध्ये तुम्हाला सांगते नाते रक्ताने रंगले, परत नाशिकेत जन्म, परत तंटा तिघींचा नवरा कुणाचा, हे वगनाट्य म्हणजे सारखी लोक मागणी करतात आ- बघण्यासाठी. परत भक्त पुंडलिक, अं, हे आपलं काय ते राजा हरिश्चंद्र, म्हणजे असले सुद्धा वगनाट्य आहेत ऐकण्याजोगे.
तर तुम्ही कोणती भूमिका करता ह्या वगनाट्यांमध्ये?
तो जे वगनाट्य आहे भक्त पुंडलिक, हा पुंडलिकाची बायको, तिचा रोल मी करते.
हो हो.
ते पण काम म्हणजे व्हिलनचं काम आहे. तर ते
त्याच्यात सीन असं ना, डायलॉग डेंजर विलनचं काम म्हटल्यावर,
हा पण त्याला तशी साथ पाहिजे ना आता.
पण एक डायलॉग होऊन जाऊ द्या की कसा डेंजर डायलॉग, फ्लॅशबॅक मध्ये जावा की.
आता त्याच्यामध्ये कसं आहे की म्हणजे भक्त पुंडलिक आई वडिलांचा छळ करतो बायकण्याच, म्हणजे कसं बायकोच्या सांगण्यावरून हा सांगत असते की बाबा आई वडिलांचा छळ कर.
हा, बायको त्याला वारंवार सांगते. हा चल.
आता पुंडलिकाची तर नाही तर इथं एकटी काय बोलणार ना, का आता तसं ट्युनिंग असतं ना दोघांचं.
हा बरोबर. अ, शेवटी तमाशा मंडळाची काय अपेक्षा आहे सरकारकडे?
सरकारकडे फक्त एवढीच अपेक्षा आहे की म्हणजे तमाशाचा टाइम म्हणजे टायमिंग आता फक्त बारा वाजेपर्यंतच फक्त ठेवलेलं आहे, तर ते थोडंसं वाढवावं.
हा
म्हणजे कसं की म्हणजे संपूर्ण तमाशा म्हणजे आम्हाला पण आमची कला संपूर्ण दाखवायला मिळेल.
हा
आणि म्हणजे कसं की बाबा आता टायमिंग वाढवावं आणि मानधन हे ते म्हणजे चालू करावं. का आता आता वय झालेलं आहे, म्हणजे आता माझ्याच आईचं साठ वय म्हणजे अजून चालू आहे, तरी अजून पेन्शन वगैरे असलं काय नाहीये. त्यामुळे मानधनाचा ह्याचा पण सरकारने विचार करावा.
नक्कीच. अ, तमाशा कलावंतांचं हाल अपेक्षा कशी?
हाल अपेष्टा अशाच की म्हणजे रोज एक गाव बदलायचं, परत गावगावचं पाणी प्यायचं, जागा चांगली नसते तमाशा मंडळाला.
हम्म.
आणि शिवाय म्हणजे कसं की दगडी मारतात ती डान्स करायला गेलं की कोणी शिवीगाळ करतं, परत अशील अशील चाळे करतात समोरून लोक.
हा हा
मग आता नाही बघू वाटत, पण आता काय पर्याय नसतो, मग आता करावं तर लागतंय.
हा बरं आहे. पोटासाठी ना, पोटासाठी नाचता ही लावणीचे कडवं होऊन जाऊ द्या. चला शेवटचा.
लाज धरा पाहुणा जरा, जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
शेवटी तमाशा मंडळाची किंवा तमाशा अ, कलावंतांची जी पोटासाठी हालापेष्टा चालू आहे ती शेवटपर्यंत चालू राहणार असं वाटतं.
हा चालू म्हणजे तसं काय नाहीये, म्हणजे पर्याय आहेत, पण आता मुलं बाळ जर शिकली तर म्हणजे याच्यातनं बाहेर निघता येईल.
हा
पण समजा आता मुलं बाळ जर नाही शिकली तर म्हणजे आता म्हातारपणापर्यंत हेच. आणि कसं आहे तमाशा म्हणजे ना म्हणजे हा एक छंद आहे.
हम्म.
म्हणजे कसं की समजा आता घरी जरी असलो तरी पण ह्याच्याशिवाय करमतच नाही, का आता सवय लागली लहानपणापासून, त्याच्यामुळे मग आता
बरोबर. हम्म. ही कला रक्ता रक्तात भिनलेली त्याच्यामुळे
हो आता आमच्या तर म्हणजे आता तुम्हाला सांगते पिढीजात पासून हेच चालू आहे, त्यामुळे दुसरीकडे कुठं मनच लागत नाही, तमाशा तर हेच.
नक्की. तर अशा रीतीने ह्या होत्या काजल मॅडम, काजल वसंत नांदवळकर, ज्या तमाशामध्ये पाचवी पासून काम करतात आणि खूप हलापेष्टा त्यांनी सहन केलेल्या आहे आणि चांगल्या रीतीने ते तमाशा फडामध्ये अ, गाण्यापासून म्हणजे रंग आपलं गणगवळण पासून तर वाघापर्यंत ते प्रत्येक पात्र चांगल्या रीतीने निभावतात. धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्या चॅनलला भेट दिल्याबद्दल.